मित्रांनो, आपण आज
चला मग मित्रांनो, आपण आज आलेले शेताकडे रोप भाजण्यासाठी आलेला आहे, आपण पाहू शकतात.
माझी मुलगी आलेली आहे शेतामध्ये पाहण्यासाठी.
आणि चला मग रोप कशा प्रकारे भाजतात आणि कशा प्रकारे रोप तयार केलं जातं आहे आणि रोप कशा प्रकारे तयार केले जाते ते आपण बघणार आहेत.
ती खूप आनंदी आहे. ती म्हणते की पाण्याची बॉटल घेऊन ये, पाण्याची बॉटल पाहिजे.
चला मग पाहूया रोप कशा प्रकारे तयार करतात. चला मग मित्रांनो, आपण आज आलेले आपल्या शेताकडे रोप भाजायला. तर रोप कशा प्रकारे आधी पाला विला टाकला जातो, मग ते भाजले जाते. आधी येंगा वगैरे म्हणजे राबणी केली जाते. तुम्ही पाहिलं असेल मग मागच्या व्हिडिओमध्ये कशी राबणी कशी केली जाते. तर मग अशा प्रकारे बघू शकतात बघा, हे रोबा पाला पांगवाचा चाललेले झाडाखालून आहे ना असा जमा करून आणायचा आणि ते तिथं यांगा बिंगा टाकलेला असतं त्याच्यावरून टाकायचा आणि पांगून घ्यायचा बघा.
मित्रांनो, तयारी झाली की शेताकडे आलो आणि इथे भात
आणि मग हे पेटून पेटून दिलं जातो. आणि मग हे बघा अशा प्रकारे ही याला वियांगा म्हणतात.
सीझन चालू
आणि रोप भाजणी हा सीजन आता चालू झालेला आहे.
खूप महत्त्वाचा
बघू पाहू शकतात ऊन बिन भरपूर असे सकाळचे तरी 8:30 वाजलेले आहेत. आणि पाहू शकतात अशा प्रकारे शेताकडे रोप भाजणी केली जाते. आणि आता आपल्याला रोप भाजायचे म्हणजे पेटवणे, रोप पेटवून द्यायचे, म्हणजे मग जेणेकरून अजून आपण पेरायचं काम चाललेले, पेरणी नंतर केली जाते आणि भाजून घेतली जाते.
यूट्यूब चॅनल आलो इथे आपण
पाहू शकता मित्रांनो रोप कसे प्रकारे भाजायला सुरुवात म्हणजे बघू शकतात हे असे हे राबलेली झाडे आहेत, यांचं ते राबल्यानंतर व्यांग तयार केली जाते.
आता
मग ती यांग इथं असे आणून टाकलेले आहे.
पालापाचोळा
आणि मग हे अशा प्रकारे बघा, हे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे
तयारी नैसर्गिक इथे आपण शेतामध्ये तुम्ही पाहू शकता वाळलेल्या काड्या, पालापाचोळा जो नैसर्गिकरित्या वाळलेला
ते आतरले जातात, त्याच्यावरून पाला वगैरे टाकला जातो आणि मग हे जमा करून मग ते पेटवले जातात. पाहूया अशा प्रकारे. आणि वरतून शेण खत थोडं थोडा टाकला जातो, म्हणजे मग आपला जेणेकरून भात चांगल्या प्रकारे येतो.
आपल्याला दिसतो. काड्या, वाळलेल्या काड्या ज्या असतात ते राबणी करतो आपण त्याच्या काड्या आणि पालापाचोळा
हे जे आहे हे पाला जमा करण्यासाठी वापरला जातो.
चांगली
म्हणजे झाडाखाली जे पाला असते ना ते याने जमा करून मग आपण
ही आहे तयारी भाजणीच्या अगोदर.
वाहून असं शेतामध्ये रोप तयार करतो. मग त्याच्यावरून ते पाला हे बघा अशा प्रकारे पाला टाकतो आणि ते पूर्ण असं पांगून घेतला जातो आणि मग मग पेटवला जातो. बघूया शेताकडे कशा प्रकारे वातावरण घातलंय मस्त एकदम. आणि
त्या दाताच्या याने नाही हे करू शकत.
बघू शकता जे जनावरांचं शेण वगैरे असते ते आता वाहून आणलेले आणि त्याच्यावरती थोडं थोडं शेण, थोडं थोडं शेण वगैरे टाकले जाते वरून आणि मग पेटवलं जाते. बघा तुम्ही पाहू शकता जे जनावरांचं शेण वगैरे ना ते आणले जाते. तुम्ही पाहू शकता बघा हे असे भाजले जातात, भाजलेले रोप. आणि हे बघा शेण त्याच्यावरून टाकल्यानंतर हे असं होतं बघा, त्यांचं पार बोगा होऊन जाते. आणि अशा प्रकारे पेटवलेले आहे बघा, 4-5 दिवस झाले पेटून दिलेले. पाहू शकता बघा मित्रांनो, आता आपला रोप पेटवलेले हे बघा आता पेटून दिलेले, पूर्ण असा भाजून निघणारे. आणि भुसभुशीत जमीन अशी आपली रोप पेरताना भुसभुशीत अशी जमीन होते, म्हणजे मग त्यामुळे आपला भात पण चांगला होतो आणि भाताची वाढ पण चांगली होते अशी पेटवल्यामुळं. आणि आपण आता आता तिकडे शेजारी ते गवर वाहतात म्हणजे शेणखत ते टाकायचं प्लॅन चालू आहे तिकडं, आपण ते हिडू आता तुम्हाला मी दाखवणार आहे, तिकडे पण जाणार आहेत आपण. त्याआधी बघा अशा प्रकारे पेटवलेले आपण वणवा लावलेले रोप भाजण्यासाठी. बघू शकतात कशा प्रकारे पेटत पेटत चाललेले. आणि आपल्याला हे भरपूर असे हे बघा इथपर्यंत मोठं रोप आहे आपला, बघू शकतात रोप किती मोठे आपला. आणि ही भाजणी केली तर चांगली अशी जमिनीमध्ये उत्पन्न भेटतं आपल्याला भाताचं. आणि बघू शकतात इथपर्यंत पेटत येणार आहे ते, पाहू शकतात समोर पेट सुटलेले आपला रोप. आणि खालती दरी मोठी पाहू शकतात आणि आपली हिरट पण आहे तिथं. आणि घराचं का बांधकाम सुद्धा चालू आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा इथे मित्रांनो आपला घराचं बांधकाम चालू आहे, इटा बिटा आणलेल्या आहेत. आणि रोप पाहूया रोपाकडे भाजून कशी चालेल. हे बघा अशा प्रकारे भाजणीचा प्लॅन चालेल. हे बघा पेटत पेटत चालेल, आता पूर्ण असं पेटणार आहे.
बघू शकता मित्रांनो, वाऱ्याचा वेग इकडून असल्यामुळे आपण ह्या दिशेने रोप पेटवलं. जर वाऱ्याचा वेग ह्या दिशेने असता तर आपण खालच्या टोकाकडून पेटवला असता. त्यामुळे हे बघा, हे साईडनं आपण पेटून दिलेले, वाऱ्याची दिशा हे साईडनं असल्यामुळं. नाही साईडनं असेल तर तिकडून खालच्या साईडने पेटवलं जातं. आणि आपण चला दुसरं रोप पेटवायला जाऊया. बघू ते छोटंसं असं रोप आहे आपलं, ते आता पेटवलेलं आपण. छोटंसं बारीक साईज आहे आणि तो वरचं मोठं रोप होतं. आणि हे बघा आपण आता पेटून दिलेले.
ते पण मित्रांनो आपलं रोप तयार केलेलं पेटवण्यात आलेलं आहे.
वाऱ्याच्या दिशा इकडून आहे आणि वारा इकडून असल्यामुळे खालून पेटून दिलं. वारा जरी इकडून असतं ना, इकडून पेटवलं जातं.
चालू इकडे
चला मग हे बघा पेट सुटलेले आता.
झाकण. त्याला हवेच्या दिशेने उभं राहायचं, विरुद्ध दिशेने नाही, जेणेकरून हवेच्या त्याला
पेट चांगला असं पेटलेले आपलं आता 10-15 मिनटामध्ये पेटून जाणार आहे आपलं.
आणि आपल्याला आणि आपण भाजले जाणार नाही. बरे होण्यासाठी हिरडा खूप गुणकारी आहे. हा थांब थांब घेतो, धर माझ्या टोपीमध्ये ठेव. टोपी
झालेला आहे. आता आपण चाललेलं आहे दुसऱ्या रोपाकडे. आपण जे पहिले पेटवलं होते त्या रोपाकडे चालले. भरपूर असे वरती तिकडे पण एक रोप पेटवलेले, इथे मध्ये एक रोप पेटवलेले आणि इकडे इकडे एक माझ्यावाला रोप पेटवलेले. असे भरपूर असे <clears throat> पेटवले जातात रोपं. आणि आपण आता चाललेले दुसरं रोप दुसरं पेटवायला. बैल आपल्याकडे यायला लागलेले पाहू शकतात. जनावरंसुद्धा असे सोडले जातात बघा. हे बघा इकडे पण. आणि आपण आता रोपाच्या दिशेने चाललेले. बरं किती आपलं पेटलेले भाजलेले रोप पाहूया. चला मग हे म्हैस बघ कशा प्रकारे.
हे जवळ नको जाऊ.
चला मग हे बघा आपले रोप पेटवायला लागले, पेट सुटलेले. अजून एक वरती इकडे पेटवलेले. मध्ये जे आहे ना तिथं रोप पेटवायचे आता आपल्याला. मोठं रोप आहे ते पाला बिला टाकायचा प्लॅनचा, पाला बिला टाकायला सुरुवात केलेली. आता शेणखत कशा प्रकारे आणून वरती रोपावरती टाकतात ते बघणार आहेत आपण. बघू शकता आपलं रोप निमं आताशी निमं भाजलेली, मगाशी पेटवलेलं.
पाहू शकता इथपर्यंत पेटत पेटत यायचे, आत्ता इथपर्यंत पेटवायचे. इकडून जर पेटवलं तर ते लवकर पेटून जाईल, पण मग त्याचा काय उपयोग नाही. असं थोडं थोडं पेटायला लागतात, कारण त्याचं शेण बिन असं ते जळायला पाहिजे. बारीक बारीक लाकडं काकडा काड्या वगैरे असं ते पेटल्या तर पाहू शकतात. इथपर्यंत भाजत भाजत आलेले आणि पूर्ण असं भाजत जाणार आहे.
अरे माती किती
हे बघा, हे मागे इतकं भाजलेले
काय नाही.
बघा, पाहू शकतात अशा प्रकारे भाजलेले. पाहू शकतात. आता शेण खत आणलेले जमा करून
अशोकला त्या दिवशी तुम्ही केला, ते लागले खिशी भांडाय मला, म्हणते त्यांचं करतात आणि मग तेवढं
आणि हे आता याच्यावरती टाकणार आहेत आपण. हे बघा, गवर आणलेले आता. आता शेण हे बघा टप्पामध्ये असं खाली करून हे बघा, कडेकडेने असा टाकला जातो. हे बघा, तर हे शेण आहे ना,
गवर टाकतोय मामा.
तो कडना सारखा करून घेतो.
हा हा हा.
ते तिकडे टाकणार तिकडे इकडून आहे.
गोवर असा टाकला जातो आणि मग रोप पेटवला जातो. आधी गोवर आपण पाहू कशा प्रकारे टाकलेले.
गवर पांगवायचं काम चालू आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता गवर टाकून झाल्याच्या नंतर रोप पेटवण्याची हे आपलं भाताचं रोप.
अशा प्रकारे बरोबर कडेकडेना
ओ आला सगळ्या ते इथं आण.
टाकला जातो. असं पूर्ण इथपर्यंत टाकलेले गवर हे बघा, आणि इथपर्यंत टाकायचं आणि मग रोप पेटून द्यायचं. हा बघा, हा बघा गवर तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे गवर टाकला जातो. आता पेटवायचे याचा रोप.
दहावी
तुला टाकली का माती?
नाही मासे नाही.
नाही मग
माती टाकली त्या पाला उडत नाही ना.
उडत नाही, दाबून राहत.
नाही पण त्याचं गेलं संपलं खाली.
हा.
आता आपण गवात जमा करायला लागले थोडा पेटवायसाठी. तो बघा साहेब गेले गवत आणायला. चल पटकन गावात गेले. आणि हे बघा आता आपण पेटवणार आहेत.
प्रमोद आता एक मिनिट.
पाचवा तिकडे पेटवायला लागेल, इथं गवतच आहे.
नाही तू पेटव पेटा काळजी करू.
बघा पेटवलेले, तर पेटवायला लागलेले आपण.
हा हा ते होईल. जरा राहिलं जाऊ दे. एवढ्या गावरात पाला असता तर हे इथं इथं नातीपर्यंत वाढला.
आणि गवत आधी पेटून घ्यायचं, मग
हे राहू दे का इथंच?
आपण
व्हायचे जरा.
बघू शकतात शेताकडे येऊ हिरी माणसं आलेत रोप पेटवायला. बघा पाहू शकतात किती भरपूर अशी माणसं जमलेले रोप पेटवायला. बघा पेटून झालेले रोप. आणि आता थोडं थोडं आस्ते आस्ते पेटणार आहे.
पूर्ण
आणि मग आता हे बघा इथपर्यंत पेटत जाणार आहे.
आणि आपलं रोप तयार होईल 5 महिन्यासाठी.
आणि चला मग आता आपण प्रकाश लांडे सोबत आलेले तर रोप पेटवायला बाईक घेऊन आलेले आहेत. त्यांना एखादा मोळ असं काढून जातं शेताकडे आले त्याबद्दल त्यांना एक मधमक्खी का मोल लेके तोड़ के देता है. चलो मधुमक्खी का मोल का पोला देता है हम उसको. उसको मराठी नहीं आती, उनको हिंदी में बोलना पड़ता है. चलो मंगी उधर जवार में रहते हैं वो आदमी, इस गवर्नमेंट जॉब को लगे है वो. चालू केले का? पाहू शकतो मित्रांनो, मासे का मोळ काढून नेले का काय? त्याला काढून नेला रे मित्र का काल काढून नेला. त्या झाडाला का काय ते नेला का काय काढून त्याला काढलं. मित्रांनो आत्ता पण मोळाचे नको रे, ते म्हणजे मैदानात होता रे.
मोठी आहे बाबा, पैसे लागत होते. दिसला का?
हम्म.
कालच्या आबाळानं पिली होतं. पैसे लागत.
घे.
काय मोडत आहे का नाही?
सावकाश हा.
काय मोडत नाही.
मग
नाही का बाबा? खाली मोडली तर पाहिजे ना.
मग हाताने वड ना तिला डायरेक्ट.
वाके रे, त्याच्यामुळे होईल सगळं. हे बघ, कोयत्याशिवाय नाही आणला का तुम्ही पाय? नाही रे, नाही.
अरे.
काय आहे का बॉटल बिटल?
नाही, तू घे ना.
ती येते सांडेल अशी.
घे, काय नव्हतं.
माझा आज दुखलं रे.
सांग.
साहेबाले आता मध काढून दिले. बघा, पाहू शकतात, आता खुश झाले ते साहेब, थोडी थोडी खायला लागलेले.